नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी, संगणक ऑपरेटरांसाठी महत्त्वाची व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी आम्ही सुद्धा काम करतोय, आम्ही तुम्हाला योजनांची माहिती देतोय, अनुदानाच्या संदर्भात अपडेट देतोय, परंतु खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तीचं काम आहे तो म्हणजे आपला राजा बच्चूभाऊ कडू. आणि या बच्चूभाऊ कडूच्या माध्यमातूनच आपण आजपर्यंत जे काही 2500 रुपये मानधन घेतोय हे सर्व श्रेय त्यांना जातं. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान 6000 रुपये म्हणून मान्यसुद्धा झालं होतं, परंतु प्रत्यक्षात मध्ये फक्त 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आले. अनेक दिव्यांगांच्या बाबतीमध्ये फक्त 1000 रुपये आणि 1500 रुपयाचा खूप मोठा गोंधळ झालेला आहे. मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून 28 तारखेला नागपूर येथे जे आंदोलन उभारलेलं आहे त्या आंदोलनाच्या बाबतीत आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिव्यांग बांधवांना, निराधार बांधवांना हात जोडून विनंती करतो की आपला राजा आता लढायला निघालेला आहे आणि लढायला निघालेल्या राजाला आपण साथ दिली पाहिजे, त्याचा आधार आपण बनलो पाहिजे, त्याची ताकद आपण बनलो पाहिजे. यासाठी मित्रांनो आपण डिजिटल स्वरूपाने सुद्धा त्यांना सहकार्य करू शकतो. बच्चूभाऊ कडू यांचं जे आवाज आहे, ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी डिजिटल हे माध्यमसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्या दिव्यांग बांधवांना नागपूर येथे जाणं शक्य आहे त्यांनी 100% जा, त्यांचं खूप खूप कौतुक असेल. अनेक दिव्यांग बांधवांनी तालुक्यातून फोटो आपल्याला शेअर केले की सर आम्ही निघालोय, सर आता आम्ही रिटर्न कधी येणार हे सांगता येणार नाही, पण आता येणार तर ते 6000 रुपये घेऊनच येणार, असं अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून मेसेज आणि फोटोसुद्धा आहेत. मराठा, कुणबी किंवा ST, NT, VJNT हे जात प्रवर्ग बाजूला ठेवा, आता माणूस म्हणून आपल्या हक्कासाठी लढायचं आहे आणि आपल्या हक्कासाठी माणूस म्हणून जगण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांचं योगदान हे इतर लोकांपेक्षा खूप मोठं आहे. बच्चूभाऊ कडू यांची बरोबरी कोणीच करू शकत नाही. नागपूर येथे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि महाराष्ट्राचे चांगले सुशिक्षित कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना नागपूर येथे शेतकऱ्यांच्या बाबतीत त्याचबरोबर दिव्यांगांच्या बाबतीत चांगला निर्णय घेण्याची संधी आहे. हे पुण्य मुख्यमंत्री साहेबांना मिळणार याविषयी कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका निर्माण न करता हे आंदोलन आपल्याला करायचं आहे. आणि बच्चूभाऊ कडू यांच्या ज्या मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत त्या सरकार 100% पूर्ण करतील आणि पूर्ण केल्याशिवाय बच्चूभाऊ कडू रिटर्न येणार नाही, मागे होणार नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की प्रत्येकाने आपलं जे DP आहे, व्हॉट्सअपचं DP आहे हा बदलायला पाहिजे. जे काही तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये तुम्ही कंटिन्यू दिवसभर जे जे काही अपडेट तुम्हाला या आंदोलन संदर्भात येतील ते लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. ही सोशल मीडियाची ताकद हे सरकारपर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महत्त्वाचं एक माध्यम आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, आपण आजपर्यंत तुम्हाला माहिती देत असतो, परंतु या ठिकाणी मी हात जोडून विनंती करतोय, आपापल्या परीने जे जे काही शक्य होईल ते ते तुम्ही या आंदोलनासाठी केलं पाहिजे. ज्या ज्या पद्धतीने मदत करता येईल त्या त्या पद्धतीने तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि आपण त्यांना आधार दिला पाहिजे, हीच त्यांची ताकद असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो चलो नागपूर हा एक नारा पुकारून आपण या ठिकाणी बच्चू भाऊ कडू यांना शुभेच्छा देऊया. सर्वांना एक विनंती असेल की प्रत्येकाने कमेंट्समध्ये बच्चू भाऊ कडू यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. जे दिव्यांग बांधव, शेतकरी, मच्छीमार सगळं त्या ठिकाणी चाललेले आहेत त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण हीच शुभेच्छा त्यांची ताकद बनणार आहे आणि लवकरच आपल्याला एक चांगली गोड बातमी आपल्या कानावर पडेल अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.